सातारा जावळी तालुक्यात मोठ्या प्रमाणात उद्योगासाठी वाव आहे मात्र राज्यकर्त्यांकडून याकडे दुर्लक्ष केले जात असल्यामुळे साताऱ्यात शिकणारा तरुण वर्ग हा साताऱ्याबाहेर बाहेर जाऊन उदरनिर्वाह करत आहे त्यामुळे आपल्या साताऱ्यातील मुले साताऱ्यातच राहिली पाहिजेत यासाठी पर्यटन उद्योग क्षेत्र यामध्ये भरीव कामगिरी करावी लागणार आहे सध्याचे राज्यकर्ते हे केवळ राजकारण करत असल्यामुळे पुनर्वसनाचा प्रश्न देखील जैसे तेर राहिला आहे त्यामुळे महाविकास आघाडी च्या माध्यमातून साताऱ्यातील तरुणांना रोजगार तसेच शाहूनगर शाहूपुरी हद्दवाड परिसरात विकास कामे करण्याचा निश्चितच प्रयत्न करणार असल्याचे महाविकास आघाडीचे सातारा जावी विधानसभेचे उमेदवार अमित कदम यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले धर्म कोणता कारण आता जे धर्माचं राजकारण चाललंय तर धर्म कोणता धर्म हा आहे की कर्मानं स्वीकारलेली जी जबाबदारी तो धर्म आणि लोकांच्या प्रश्नांच्याकडे मात्र तितकस दुर्लक्ष ह्या मंडळींच्याकडून झालं कारण आजही आम्ही जेव्हा प्रभागामध्ये फिरतो शाहूनगर शाहूपुरी परिसर बघायचा जातो तेव्हा आजही लोकांचे तेच प्रश्न आहे सोमवारी सकाळी रांगाच्या रांगा पुण्याला रांगा जाण्यासाठी बससाठी लागलेल्या असतात तर आपल्यालाही ती गोष्ट निश्चित मनाला थोडीशी वेदना देते की आपल्याला एखादं काम जमलं नाही पण केवळ ते प्रश्न राहिले पाहिजेत आणि लोक मागं फिरली पाहिजेत हे मुळात जुनाट विचाराची मानसिकता ठेवून राज्यकर्ते काम करतायत की जे आता अपेक्षित नाहीये नमस्कार मी अमित गेनुजी कदम मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं मी सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून नेतृत्व करतोय आमच्या जावली तालुक्यामध्ये बघितलं तर आज विस्थापन खूप आहे का तर का आहे तर त्याचं अडचण अशी आहे की तिथं मुलं जी राह करते आहेत त्यांना दुर्दैवानं आजपर्यंत रोजगाराच्या संधी तितक्याशी उपलब्ध झाल्या नाही मग साहजिकच आहे की विस्थापन होत आहे आणि मग हे विस्थापन थांबवणं ही पहिली प्राथमिकता आहे त्यासाठी जे बोंडरवाडीचा प्रकल्प असेल मह हातेघर धरणाचा गेले तीस वर्ष रखडलेला प्रश्न असेल ह्यावर पहिलं काम करायचं ह्यासाठी एक काहीतरी एक ॲक्शन प्लॅन करायला पाहिजे अर्थात तो आमच्याकडे विजनरी आम्ही तो ठेवलेला आहे विस्थापित जी मुलं आहेत ती आम्हाला परत एक एक मूल का होईना आज पुन्हा गावामध्ये राहिलं तर ती गाव समृद्ध होतील शैक्षणिक व्यवस्था सुद्धा चांगली झाली पाहिजे पण त्यासाठी गावातली रचना जोपर्यंत तुम्ही सक्षम करत नाही युवकांना आपल्याला तिथे स्थानिक रोजगार उपलब्ध करता येत नाही कारण ग्रामीण भागामध्ये सुद्धा लोकच राहतात आणि त्यांची जी प्राथमिक गरज आहे आरोग्य शिक्षण यासाठी आपल्याला निश्चित सतर्क राहावं लागणार आहे जेव्हापासून हो मला कळत्या वयापासून मी सातारा शहराचा रहिवासी म्हणून राहतोय आम्हालाही पूर्वी माहिती असायचं की इथे एरास्ट्रोकेट नावाची एक कंपनी बॅग बनवायची एम एस एल नावाची स्कूटर्स बजार स्कूटर्स बनवायच्या कि अनेक लोकांना तिथं रोजगाराची संधी होती पण दुर्दैवानं मधल्या कालावधीमध्ये हो जी काही अस्थिर परिस्थिती झाली आणि राजकीय इच्छाशक्तीचा अभाव जो झाला त्यामुळे उद्योजकांना सुद्धा इथं भौगोलिकदृष्ट्या एवढं आपलं शहर चांगलं सिच्युएशनल चांगलं असून लॉजिस्टिकली चांगला असून दुर्दैवानं उद्योजकांना इथं येण्यामध्ये का रस राहिला नाही याची अनेक कारण आहेत जे उद्योजक मोठे येणार आहेत त्यांना आणि जे नव उद्योजक आहेत त्यांना त्यासाठी एक सपोर्ट सिस्टीम उभी करावी लागते की ज्या अनेक शासनाच्या राष्ट्रीयकृत योजना आहेत राज्य पातळीवरच्या औद्योगिक धोरणामध्ये आहेत ह्या माध्यमातून लोकांना आपल्याला ते शाश्वत करावं लागेल ला, आणि मग त्या लोकांना इथं रोजगार स्वयंरोजगारासाठी अशा लोकांना निमंत्रित करून इथे चांगले उद्योग उभे करावे लागतील मुळामध्ये सातारच्या परिसरामध्ये जेव्हा आपण राहतोय तेव्हा आपण जर बघितलं तर आपण जे सातारचा समृद्ध भाग आहे कृष्णा येतो त्या ठिकाणी शेतकऱ्यांना निश्चित स्वरूपानं कृषी उद्योगाच्या माध्यमातून संधी मिळते पण पूरक व्यवसाय जे म्हणतो आपण पूरक व्यवसाय हा दुग्ध व्यवसायाचा राहिलेला आहे पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून जे पूरक व्यवसायाला सुद्धा जास्त पाठबळ देणं ते मधल्या कालावधीमध्ये मला झालेलं दिसत नाही आणि ज्या काही संस्था इथं होत्या म्हणजे दूध पुरवठा संकलन करणाऱ्या अनेक मोठ्या संस्था काही आर्थिक नियोजना अभावी गेल्या काही गैरकारभारामध्ये गेल्या ह्याची आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे त्यामुळं जनावरांची संख्या कमी होत गेली आणि दुर्दैवाने जनावरांचे बाजारही बंद होत गेले शेतकऱ्याला आपला शेतीमाल आपल्या बाजारपेठेमध्ये आणण्यासाठी जी एक संस्था उभी असते बाजार समितीच्या माध्यमातून त्या संस्थेचं काम आहे की त्या शेतकऱ्याला त्याचं बाजार मूल्य मिळालं पाहिजे आडत्याला मिळालं पाहिजे हमालाला मिळालं पाहिजे आणि प्रत्येकाला त्या ज्या उत्पादित मालाची रक्कम आहे आणि त्याचा जो बाजारभाव आहे ह्याचा प्रत्येकाचा वाटा हा संस्थेनं दिला पाहिजे अशा पद्धतीची बाजार समितीची आत्तापर्यंतची रचना राहिली पण मी आता सातारची बाजार समिती बघितली तर केवळ व्यापाऱ्यांना तिथले गाळे किंवा गोडावण देण्यासाठी किंवा छोट्या व्यावसायिकांना पाठबळ देण्यासाठी अशी एक वेगळ्या स्वरूपाची यंत्रणा काम करताना दिसते शेतकऱ्यांना शाश्वत करण्याविषयीच कोणी तिथं धोरण आखलेलं मला वाटत नाही आणि केवळ भांडवलशाही किंवा भांडवलदार मंडळींच रक्षण करणं अशा पद्धतीची थोडीशी एक नवीन रचना गेल्या दहा वर्षात मला झालेली दिसते अर्थात की एक्सपान्शनला खूप वाव होता वीस वीस वर्ष तुमच्या हातात जागा असून तुम्हाला करता आलं नाही आणि आता मात्र त्याचा राजकीय प्रपोगंडा होणं हे योग्य नाही आपण जे काम केलं नाही ते आपण स्वीकारायला ठेवलं पाहिजे की मला शक्य झालं नाही पण मी जरूर करेन ह्याविषयी शाश्वत करावं लागतं पण आपण ते करून देण्याचा नक्की प्रयत्न करू कारण आपल्याला ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा काम करावं लागेल आणि शेतकऱ्यांना शाश्वत करावं लागेल आश्वस्त करावं लागेल आपलं राष्ट्रही प्रगत राष्ट्र आहे आणि त्यामुळं महिलांना तेवढ्याच दर्जेदार त्यांना ज्या कोणत्या क्षेत्रामध्ये त्या काम करतात त्याच्यामध्ये त्यांना बरोबरीचा वाटा मिळणं ह्या बाबतीमध्ये सगळीच धोरणं आहेत पण जो काही आत्ताचा साहित्यिकांचा असेल कलावंतांचा असेल त्यासाठी एक चांगली व्यासपीठ सुद्धा हो आपल्याला निर्माण करणं आवश्यक आहे की आपल्याला एखादं काम जमलं नाही पण केवळ ते प्रश्न राहिले पाहिजेत आणि लोक मागे फिरली पाहिजेत हे मुळात जुनाट विचाराची मानसिकता ठेवून राज्यकर्ते काम करतायत की जे आता अपेक्षित नाहीये आणि मऊ हातेकर धरणाचा जो प्रश्न आहे तो तर गेले तीस वर्ष आज ते लोक इतक्या वाईट अवस्थेमध्ये आहेत म्हणजे बुडीत क्षेत्रातल्या लोकांचा प्रश्न वेगळा आहे लाभ क्षेत्रातल्या लोकांचा प्रश्न वेगळा आहे अजूनही आमचे आता पाणी अडवलंय पण दोन्ही बाजूचे कॅनल नीट झाले नाहीत बंदिस्त पाईपलाईन करून आता कॅनल करायचं झालं त्याच्या पाण्याचं जे मूळ जिथनं विसर्ग होणार आहे ते तोही प्रश्न अजून केवळ काही स्थानिकांच्या पुनर्वसनाचा प्रश्न शिल्लक आहे त्याच्यामुळं राहिले मग हे जर प्रश्नांची आपण उकल वेगवेगळी करून जर सोडू नाही शकलो अर्थात ह्यासाठी तुमची सुद्धा एक मानसिकता लागते की हा प्रश्न सुटला पाहिजे ती मानसिकता ठेवून आपण काम केलं तर मग आपल्याला लोकांना जो अपेक्षित न्याय आहे तो नाही देता येत आहे त्यामुळं जे आजही मला कळते की उरमोडी परिसरातल्या जवळजवळ आठ दहा गावांच्या ते विस्थापित झालेत आणि गावातली लोक मात्र इथं आहेत त्यांना अजूनही ग्रामपंचायती त्यांच्या नाही अस्तित्वात नाही आहेत त्यामुळे त्यांना इथं राहताना कोणत्याही नागरी सुविधा मिळत नाहीत अशा बाबतीमध्ये एक आपण एक शा प्रशासक या नात्याने जेव्हा आपण काम करतो तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी निश्चित त्याची नोंद घेऊन आपण त्यांच्यावर मार्ग काढला पाहिजे आणि प्रश्न आहे तुम्हाला सोडवण्यासाठी तुम्ही वचनबद्ध असता जेव्हा आपण प्रतिनिधी असतो तेव्हा आपण वचनबद्ध असतो मला वाटतं की आपण ते प्रश्न सोडवले पाहिजे सोमवारी सकाळी रांगाच्या रांगा पुण्याला जाण्यासाठी बससाठी लागलेले असतात आपल्यालाही ती गोष्ट निश्चित मनाला थोडीशी वेदना देते की आपली मुलं रोज जिथे आज इंजिनियर्स आहेत आज एवढी सुशिक्षित आहेत पण दुर्दैवानं त्यांना आपण सातारमध्ये नाही थांबू शकत आहे शाहू नगरचा भाग हा त्रिशंकूप म्हणूनच आपण आतापर्यंत त्याच्यावर बघायचा दृष्टिकोन झाला म्हणजे तो नाधड जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रात येत होता ना, ना नगरपालिकेच्या त्यामुळे ते उपेक्षितपणाची भावना तिथल्या नागरिकांना राहिल्या आणि खूप मोठं नागरीकरण झाले चांगले लोक जे बाहेरनं सातारमध्ये येऊन राहिले त्यांच्या चांगल्या सोसायटी गृहनिर्माण संस्था झाल्या खूप लोक प्रतिष्ठित लोक खूप शाहनगर शाहूपुरी परिसरामध्ये येऊन राहिली जेव्हा हद्दवाढ झाली तेव्हा सगळ्यांना अपेक्षित होतं की आता हद्दवाढ झाल्यानंतर शहराच्या विकासाच्या रचनेमध्ये आमचाही त्याच्यामध्ये सहभाग राहील पण ज्या इच्छाशक्तीनं ह्या सगळं करायचा प्रयत्न केला तो केवळ राजकीय अजेंडा झाला असं मला वाटतं आणि लोकांच्या प्रश्नांच्याकडे मात्र तितकस दुर्लक्ष ह्या मंडळींच्याकडून झालं धर्म कोणता कारण आता जे धर्माचं राजकारण चाललंय तर धर्म कोणता धर्म हा आहे की कर्मानं स्वीकारलेली जी जबाबदारी तो धर्म श्रीकृष्णानं सुद्धा जेव्हा काला वाटला त्यांनी सगळ्यांच्या घरातलं जे काही भोजन होत ते एका वाट्यात घेतलं आणि तोच वाटला मग जेव्हा राजकीय मंडळी म्हणून सामाजिक मंडळी म्हणून आपण काम करतो विविध क्षेत्रातला काला एकत्र करून प्रत्येकाला तो वाटला पाहिजे सातारा जवली विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या तमाम मतदार बंधू भगिनींना मी नम्र निवेदन करतो की मी आपला प्रतिनिधी ना या नात्यानं या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष आणि इतर सगळेच सहयोगी हो महाविकास आघाडीचे जे आहेत या सगळ्यांच्या माध्यमातून मी ही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जातोय अर्थात ही विधानसभेची निवडणूक ही लोक चळवळ आहे आणि त्या लोक चळवळीमध्ये शिवसेनेचे नेते सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब सन्मान्य राहुलजी गांधी आणि आम आदमी पार्टीचे सन्मान्य केजरीवालजी आणि डाव्या विचारसरणीचे सगळे सहयोगी सदस्य यांनी सगळ्यांनी मिळून हे ठरवलेलं आहे की ज्या वृत् प्रवृत्ती ह्या राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये आहेत त्यांना आता आपल्याला लोक चळवळीच्या माध्यमातन त्यांना परत पाठवायचं आहे त्यामुळे जनतेचा आवाज या नात्याने मी आपल्या सगळ्यांना नम्र निवेदन करतो की मशाल हे चिन्ह प्रती आपल्या चळवळीचं प्रतीक आहे आणि ते प्रतीक म्हणून आपण मशाल ह्या चिन्हासमोरचं बटन दाबून मला वीस तारखेला आपला विधानसभेचा सदस्य या नात्यानं विधानसभेमध्ये पाठवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांचे धन्यवाद मानतो जय हिंद जय जे महाराष्ट्र